बोललो आहे बघा, हे मसाल्यामध्ये वापरतात, तसे हे खाली जातात, खायला पण भारी लागतात. यावर्षी एवढं काही आलं नाही आमच्याकडं. गरोदर महिला असेल, तिला डिलिव्हरीसाठी तकलीफ होत असेल, कळा येत नसेल, तर हिचा कंद उगाळून तिच्या पोटाला. स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका माहितीपूर्व आणि नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर पाऊस कंटिन्यू चालू आहे आता 2-4 दिवस. तर शेताकडे आलो आहे. मागं शिळे आहे आपली, बघा शिळे आली रे, शिळी चरते. चला, एखाद भाजी दिसते का तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सध्या चाईचा बहार फुलवायच्या तयारीत आहे आमच्याकडं, तो दाखवतो तुम्हाला. आणि शेळी आपली कशी चरते, कोणता कोणता शेळीला पाला खायला आवडते, ते पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं, लाईक नसेल केलं, इन्स्टाला फॉलो नसेल केलं आपल्याला, तर Keshav vale या यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा पेजवरती जाऊन नक्की फॉलो करा, सपोर्ट करा मित्रांनो. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा. मस्तपैकी निसर्ग असा फुलला आहे आता. या गंधारीला मस्तपैकी फुलं आले बघा. आता फुलं यायला सुरुवात होईल आता. आणि ही आपली शेळी दुसऱ्या वेतालाही भरपूर लांबट अशी साईज आहे तिची. आता व्यायला आहे ती. तर ती कोणता कोणता पाला खाते ते आपण पाहूयात आज. तुम्हाला दाखवतो शेळींना कोणता कोणता पाला आवडतोय. गवत खाते ती. हे झाड आहे खरमाटी, हिचा पाला तिने खाल्लेला आहे. खरमाटीचा पाला, परत हा गंधारीचा पाला बघा, इथं पण तिने खाल्लेला आहे. तिचं आवडतं जे जे पाला आहे, <clears throat> शेळ्या जंगलामध्ये आल्यावर सगळेच झाडं खातात, पण तो आवडीने भरपूर सारे झाडं खात असतात. ते बघा, हा सादडा आहे. हा सादडा पण शेळी सादड्याचा पाला पण आवडीने खाते. आणि जेव्हा पाऊस पडत असेल मित्रांनो, पाऊस पडत असल्यावर या बघा, एक करुंदीचं पाला आहे, करुंदीचे काटे पाला आहे ना, हा पाला पावसाळ्यात शेळ्या मोठ्या प्रमाणात खातात. तसंच वेलवर्गीय आहेत, वाकती कावळीचा वाक असेल, हे असे वेलवर्गीय सुद्धा भरपूर खातात. हे बघा, हा शेंद्रीचा पाला खाते शेळी. शेंद्रीचं झाड आहे इथं बघा, याला शेंद्रीचं झाड म्हणतात. शेंद्रीचा पाला खाते शेळी.
हे बघा, इथं हे पाला खाते शेळी, त्याचं नाव सांगतो तुम्हाला. बघा, भरपूर सारा पाला तिने आवडीने खाल्लाय. ते हे झाड आहे, याला आमच्याकडं नडगीचा पाला बोलतात. नडगीच्या फुलांची भाजी पण लय भारी होते. तसेच इथं शेळी अजून एक पाला खाते, आंबट पाला असतो हा, आंबट डंगी असं बोलतात त्याला आम्ही. त्याची फळं तुम्हाला दाखवतो, इथं फळं नाही आहे ती. आणि ह्या नडगीच्या झाड आहे, त्याची फळं तिथे आहे बघा. हा पाला शेळी भरपूर खाते. घरी जरी आपण पाला नेला तर शेळी आवडीने हा पाला खाते. आणि ह्या आंबट जी येडंगी सांगितली तुम्हाला, त्याला हे अशी पिवळं पाणी आहेत आणि हिरवी पण आहेत बघा. ते खायचं शेळीचं काम चालू आहे. तर इथंच रानभाजीची चुरडा पण आहेत, मस्तपैकी फुलं आलेत. आता भरपूर सारी रानभाजी <clears throat> सुरुवात झालीत आपल्याकडं. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर वेळोवेळी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो. नक्कीच चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. <clears throat> शेळी हा मित्रांनो ना जंगलामध्ये भरपूर सारा कोणत्या झाडाचा पाला खातात, त्यामुळे असे काटक प्रकारातली गावाकडची शेळी असते. बुटकी जी झुडपत ते पण शेळी आवडीने खात असते. तर शेळ्यांना कोणताही पाला त्या घासभर का होईना, तुकडा का होईना त्या झाडाचा तोडते तीच. हो का? जे त्यांच्या आवडीचे ते भरपूर खातात, ज्यांना आवडीचे त्याचा पण एक का होईना तुकडा तोडतात ती शेळ्या. जंगलातल्या प्रत्येक औषधी वनस्पती असतील, सगळ्या वनस्पतींचा पाला हा शेळ्या खात असतात. त्यामुळे शेळ्यांचं दूध आहे ना पूर्णपैकी निरोगी असतं मित्रांनो. त्या दुधाला भरपूर सारी मागणी आहे. आणि विशेष करून शेळीचं दूध बारीक मूल असतं, त्या मुलाला जर आपण हे शेळीचं दूध दिलं तर त्याने काय होतं, तर दम लागत नाही मुलाला, दमाचा आजार होणारच नाही. आपल्याला जरी दमा असेल मित्रांनो, तर आपण कंटिन्युअली सकाळी जर शेळीचं दूध पिलं तर नक्कीच दमासारखे आजार असतील, हे असले आजार होत नाही.
जसं आईच्या दुधाला मध्ये जे फॅक्ट आहेत, तसेच फॅक्ट ह्या शेळीच्या दुधामध्ये आहेत मित्रांनो. त्यामुळे या शेळीच्या दुधाला अतिशय पवित्र असं मानलं जाते. आता आपण शेताकडे, तर ही रानभाजीचा तुम्हाला आता 2-4 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला मित्रांनो. ही रानभाजी आहे कुरडू मित्रांनो. हे बघा, परत फुटली, आता परत एकदा आपल्याला ही खायला भेटणार आहे. मस्त आणि आयुर्वेदिक अशी रानभाजी कुरडू. हे बघा, मस्त कोवळे कोवळे कोंब फुटलेत. हिचा भरपूर असा माहितीपूर्ण व्हिडिओ टाकला आपल्या चॅनलवरती. चॅनलवरती जा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. तर ही आपली भात शेती, भरपूर सारं पाणी साचलेलं आहे आता. थोडंसं पिवळसर झालं आहे आता, कारण हे मगऱ्यामध्ये आले, म्हणजे पोटऱ्यांमध्ये यायला सुरुवात झाली त्याला, त्याच्यामुळे ते पिवळं पडलं आहे. आता ते निसवायला 8-10 दिवसात ते निसून जाणार आहे आता आपलं भात. आपल्या बांधालाच आपण रानमेवा पण आहे इथं आपल्याकडं, मेका. तर हा मेकाचा वेल आहे आणि बघूयात आपल्याला रानमेवा भेटतो का नाही खायला आज. भरपूर सारे वेल होते. सगळी फुलं आले ती. बघा, हे फुलं असतात रानमेवा मेक्याची. खायला तर अजून आपल्याला एकही भेटलं नाही. हा वेल आहे. हे बघा, इथं एक आहे. आहे रानमेवा मेका. हा मेकांचा वेल आहे. चला, एक तर खायला भेटलं आपल्याला. तर गेल्या वर्षी इथं खुरासणी आला होता, ते उतरलं होतं. याची भाजी पण आपण खाल्ली. आता त्याला फुलं आलेत. थोड्या दिवसात आपल्याकडे सोनकळीची फुलं फुलणार आहेत. जशी खुरासण्याची फुलं अशीच सोनकळीची फुलं असतात. आणि ही खुरासण्याची भाजी, या शेंड्यांची भाजी केली जाते. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे मित्रांनो. चॅनलवर जा आणि व्हिडिओ बघा. आणि मोठे मोठे आपल्याकडं चिचुरडीची झाडं आपल्या या झापासमोरच लावलेत आपण. हे बघा, भरपूर चिचुरडं या वर्षी आपल्याला खायला भेटणार आहेत. गांडूळ खताचा बेड आपला. पाऊस चालू होता म्हणून तणच टाकलं होतं.
बऱ्यापैकी तणस कुजायचं काम चालू आहे. गांडूळ. भरपूर सारे केचवे गांडूळ आहेत. थोड्या दिवसात पूर्ण गांडूळ खत तयार होईल आपलं बेड. झाड आहे. तुम्हाला ते आंबाट एडंगी बोललो आहे बघा, हे मसाल्यामध्ये वापरतात, तसे हे खाली जातात, खायला पण भारी लागतात. यावर्षी एवढं काही आलं नाही आमच्याकडं. आणि हा जो पाला आहे हा आशिंदाचा पाला आहे. शेळी किती आवडीने खाते ते दाखवतो तुम्हाला. पावसाळ्यामध्ये सगळ्यात आवडीने शेळी हा पाला खाते. पावसाळ्यामध्ये शेळ्यात ना जे आपले चिकवर्गीय असतात आणि कडक पाला असतात ना, सादळा झाला, करवंद झाले, हे कडक पानं असतात. जी कडक पानांचे झाडं भरपूर चांगल्या प्रमाणात खातात. हे बघा, हे कडकच आहे हे आशिंदाचं झाड, त्याच्यामुळे शेळी ही आवडीने खाणार हे एक झाड आहे आशिंद. हे बघा. तसेच हे वेल आहे, वाक आहे, वाक. तो वाकई शेळी तितक्याच आवडीने खाते. तर इथे सायरीचा पाला पण शेळी आवडीने खाते. बघा सायर, काटेरी जी आपली सावर आहे सायर, तिचा पाला पण शेळीने बघा किती आवडीने खाल्लाय. तसंच हे आंबाडीचा पाला आहेच. साईचा मोहर मित्रांनो थोड्या दिवसामध्ये फुलवणार आहे, भरपूर सारा फुलवायच्या स्थितीमध्ये आहे. तसेच इथं आपल्याला आगलावी, कळलावी ती वनस्पती पण इथं दिसली. हे कवळं फुल आहे आणि हे परिपक्व झालेलं फुल आहे आणि त्याला बी पण आलेलं आहे. व ह्या त्याच्या बिया, ही फुलं. तर याचा कंद जो असतो तो कंद औषधी आहे. गरोदर महिला असेल, तिला डिलिव्हरीसाठी तकलीफ होत असेल, कळा येत नसेल तर हिचा कंद उगाळून तिच्या पोटाला लावतात, त्याच्यामुळं कळा येण्यास सुरुवात होतात, म्हणून हिला कळ लावी असे सुद्धा म्हणतात मित्रांनो. अशी ही वनस्पती.
तर आता जवळजवळ 4:30-5 वाजत चालत. शेळीचं पोट भरलं, शेळी निघाली घरी आहे बघा. पाऊस चालू आहे, पाऊस काही बंद होत नाही. हळी आता निसून गेल्यात. पावसाने आता थांबायला पाहिजे, पण पाऊस काही थांबायचं नाव काही घेत नाही मित्रांनो. मित्रांनो, आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तुमच्या शेळ्या कोणत्या पाला खात्यात नक्की कॉमेंट करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करा. चला मित्रांनो, आपले रानभाज्यांचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. नक्की यूट्यूब चॅनलवरती जा आणि व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा.